Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली विद्या जी आहे ती कावेरीच्या भाजलेल्या हातावरती थोडंसं मलमपट्टी करत असते. तेव्हा ती कावेरीचा मोबाईल हातामध्ये घेते आणि या यशला SMS type करत असते. तेव्हा यश ते SMS वाचतो. त्यानंतर इकडे विद्या आता कावेरीला विचारते की कावेरी वहिनी, कुकर नेमकं कसा फुटला? तर कुकरमध्ये पाणी घालायच्या विसरताल असं होणार नाही कधी, असं पण ही विद्या आता कावेरीला बोलते. त्यावेळेस इकडे विद्या वहिनींना ही कावेरी मोबाईलमध्ये ह्या अमृताचा एक व्हिडिओ दाखवते. तेव्हा विद्या लगेच बोलते की आत्ताच्या आत्ता आपण मला सर्व सत्य सांगायचं त्या अमृताचं. इकडे कावेरी आणि विद्या दोघी इकडे ह्या माच्या रूममध्ये येतात आणि अमृताचा तो व्हिडिओ जो आहे तो मोबाईलमधील व्हिडिओ आता ही सुलक्षणाला दोघी पण दाखवणार असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही कावेरी आणि विद्या दोघी सुलक्षणाकडे येतात आणि सुलक्षणाला बोलतात की अहो, आम्हाला तुम्हाला एक पुरावा दाखवायचा आहे. तेव्हा आता सुलक्षणा जी आहे, सुलक्षणा ही या आपल्या विद्याला बोलते की कसला व्हिडिओ आहे हा? तेव्हा आता कावेरी लगेच बोलते की त्या दिवशी तुम्ही मंदिरात गेल्या नव्हत्या का? त्या दिवशी तुमच्यावर जो काही चोरीचा आरोप केला होता ना, हार चोरल्याचा, तो हा व्हिडिओ आहे. अमृतानेच तो हार जो आहे तो तुमच्या पिशवीमध्ये टाकला होता, असं पण ही कावेरी सुलक्षणाला बोलते. आणि तो खरोखर ही अमृतानेच हार चोरून या आपल्या सुलक्षणाच्या पिशवीत घातलेला त्या व्हिडिओमधून सर्व सत्य आता सुलक्षणासमोर येतं. सुलक्षणा जी आहे ती सुलक्षणा या कावेरीला बोलते की तुला काय वाटलं अमृता की मला काही माहीत होणार नाही? बघ, मला कावेरीने हा व्हिडिओ दाखवलाय, असं पण इकडे ही सुलक्षणा या अमृताला बोलत असते. तेव्हा मात्र इकडे ही अमृता जी आहे ती आता कावेरीकडे बघते, कारण तो जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ या अमृताने सुद्धा आता बघितलेला असतो आणि अमृताचं जे काही खरं रूप आहे ते सर्व सत्य समोर आलेलं असतं. त्यानंतर आता अमृता बोलते की मला फक्त मावशीला आणि ह्या आपल्या काकूंना दोघींना एकत्र आणायचं होतं. अमृता जी आहे ती खाली बसते आणि ह्या सुलक्षणाला बोलते की मला एक म्हणायचं, अहो काकू, माझ्या मनामध्ये तसा काहीच हेतू नव्हता, मला फक्त तुम्हाला दोघींना एकत्र आणायचं होतं, असं पण इकडे ही सुलक्षणा जी आहे ती आता ह्या आपल्या अमृताला सांगत असते. दुसरीकडे आता सुलक्षणा आणि अमृता दोघी एकमेकींकडे बघतात. सुलक्षणा जेव्हा ह्या अमृताला बोलते की हे बघ, जेव्हा आपण समोरच्याला एक बोट दाखवतो तेव्हा उरलेली तीन बोट जे आहे ती आपल्याकडे असतात, ही नेहमी लक्षात ठेवायचं. समोरच्याकडे जसं बघत असतो तर जगसुद्धा आपल्याकडे बघत असतं, हे पण नेहमी लक्षात ठेवायचं, असं पण ही सुलक्षणा आता या आपल्या अमृताला बोलत असते. आणि बिचारी विद्यावहिनी ज्या आहेत त्या खाली बघत असतात. कधीही दुसऱ्यांच्या चुका शोधायच्या नाहीत, स्वतःही आपण आयुष्यामध्ये चुका करायच्या नसतात असं पण सुलक्षणाही या अमृताला बोलत असते. तेव्हा विद्यावहिनी आणि कावेरी ज्या असतात दोघी एकमेकींकडे बघत राहतात. त्यानंतर आता सुलक्षणा लगेच बोलते की सकाळी जे काही पानामध्ये ताट वाढलं होतं ना, तसा तू वाढण्याचा प्रयत्न तरी कर, असं पण इकडे ही सुलक्षणा बोलत असते. आता मित्रांनो, विद्या आणि कावेरी दोघी खूप खुश झालेले असतात आणि अमृताचा खरा चेहरा आहे तो आता ह्या सुलक्षणासमोर कावेरीने आणलेला असतो. तर आता विद्यावहिनी ज्या आहेत त्या सुलक्षणाला बोलतात की मी नक्कीच मदत करेल. तेव्हा आता इकडे सुलक्षणा पुन्हा या विद्यावहिनीकडे बघते. बिचाऱ्या ह्या आपल्या कावेरीने आज सर्व सत्य सुलक्षणाला सांगितल्यामुळे सुलक्षणा खूपच खुश झालेली असते. दुसरीकडे यशची आठवण जी आहे ती आता आपल्या ह्या कावेरीला येते. मध्ये एक पदार्थ कसे कसे वाढायचे ते सुद्धा सर्व आता ह्या यशच्या आठवणी ज्या आहेत त्या कावेरीला आठवू लागतात आणि कावेरी अगदी छान प्रकारे सर्व काही अगदी तसंच वाढत असते. दुसरीकडे यमुना तिथे आलेली असते आणि कावेरी आणि ही आपली विद्या दोघी एकमेकींकडे बघत राहतात. तेव्हा मात्र यमुनाचा आता वेगळाच डाव असतो. आता यमुना जी आहे तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. यमुना ही या कावेरीला बोलते की आईने माझ्याकडून सर्व काही हक्क जे आहे ते हिरावून घेतले, मी कधीच वाईट वागले नाही आणि यमुनाची आठवण कुणालाच येत नाही असं पण इकडे ही यमुना आता या विद्याला आणि कावेरीला सांगत असते. ही यमुना जी आहे ना ती सर्वांना फक्त शत्रू वाटते, परंतु ती खूप चांगली आहे. तेव्हा आता कावेरी जी आहे ती बोलते की यमुना ताई, तुम्हाला जसं वाटतं ना तसं काहीच नाही. तेव्हा आता विद्या जी आहे ती ह्या यमुनाकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे यमुना बोलते की विद्या, तुला माहीत आहे का मी इथे का राहते? अगं माझ्या नवऱ्याने मला फसवलंय म्हणून मी इथे राहते माझ्या मुलाला घेऊन. मला नसेल वाटत की संसार करावा, हक्काने आपल्या घरी राहावं. माझ्या पार्थचं काय, त्याच्या फ्युचरबद्दल कुणीच विचार करायला तयार नाही. मला एक म्हणायचं, माझ्या डोक्यामध्ये जे काही विचार आहे ते सतत सुरू असतात असं पण इकडे ही यमुना रडतच आता नाटकं करत ह्या कावेरीला सांगत असते. तुम्हाला मला काय सांगायचं ते सांगा. त्यानंतर यमुना खूपच रडत आता रूममध्ये निघून जाते. इकडे कावेरी आणि विद्यावहिनी दोघी एकमेकींच्या जवळ येतात. कावेरी ही आता ह्या विद्यावहिनींना बोलते की ह्या बाईला खरोखर दुःख झालं की दुसरं काही झालं. तेव्हा कावेरी बोलते की एक बायको म्हणून, एक आई म्हणून आपण त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते एकदा समजून घ्यायला हवेत. त्या बाबतीमध्ये थोडेशा यमुनाताई ह्या दुर्दैवी आहेत. त्यांच्या मनामध्ये जे काही दुःख राग आहेत हे कधीतरी बाहेर येणारच ना, असं पण कावेरी ही विद्याला बोलत असते. शेवटी त्या पण एक माणूस आहेत आणि त्यांना जे वाटतंय ते तर चुकीचं नाही ना. बाहेरच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचासुद्धा तेवढाच हक्क आहे असं पण इकडे कावेरी विद्याला बोलते. बाई तुमच्या वाईटावर उठली आहे, त्या बाईचा एवढा विचार करता कशासाठी तुम्ही, असंही आपली विद्या जी आहे ती कावेरीला बोलत असते. आणि तेव्हा कावेरी आता विद्याकडे बघते. दुसरीकडे सुलक्षणा जी आहे ती यमुनाला बोलते की हे बघ, तुला काय सांगायचं ते सांग, शेवटी मी तुझी आई आहे, मला तुझी काळजी वाटणारच ना. असे भलते सलते जे काही गैरसमज आहे ते बाजूला कर. नंतर आता सुलक्षणा जी आहे ती यमुनाला बोलते की तसं काही नाही आहे, शेवटी कावेरीबरोबर तुलना करायची तुझी काही गरज नाहीच आहे. ती ह्या घरची शेवटी सून आहे, तू या घरची मुलगी आहे याचा विचार का नाही येत तुझ्या डोक्यात, असं पण सुलक्षणा जी आहे ती यमुनाला बोलत असते. अमृता येते, अमृता ही यमुनाच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा सुलक्षणा आता या अमृताकडे बघते. तेवढ्यात विद्यावहिनी आणि कावेरी त्याही दोघी तिथे येतात. आता यमुना खूप चिडचिड करत असते. बोलते की शेवटी सासर जे आहे ते मुलीचा मोठा आधार आहे. सासरच्यांनी सुद्धा त्या मुलीला तेवढं समजून घ्यायला हवं, कारण माहेरच्यांची साथ तर तिला असतेच, परंतु सासरच्यांनी सुद्धा तेवढं महत्त्व द्यायलाच हवी असं पण अमृताही बोलत असते. ती सुद्धा एक माणूसच आहे असं पण इकडे ही अमृताही बोलत असते. आता या अमृताने यामिनीची एवढी बाजू घेतल्यामुळे आता यमुनाही सुलक्षणासमोर अमृताला बोलते की thank you, खरोखर अमृता तू किती माझा विचार करतेस. आता अमृता बोलते की thank you का म्हणतेस. त्यावेळेस इकडे आता अमृता लगेच ह्या आपल्या यमुनाला बोलते की तू पार्थची अजिबात काही काळजीच करू नको, मी आहे असं अमृताही जेव्हा आता इकडे ह्या सुलक्षणाने ह्या अमृताला सर्व काही ओळखलेलं असतं आणि सुलक्षणा ही या अमृताला बोलते की शेवटी यामिनीच्या आणि पार्थच्या वाट्याचं जे आहे ते त्यांना मिळणारच. दुसरीकडे कावेरी वहिनी आणि विद्यावहिनी ह्या गुपचूप सर्व काही ऐकत असतात. आता कावेरी ही किचनमध्ये गेल्यानंतर इकडे विद्यावहिनींना बोलते की तुम्हाला काही कळतं का, हे घरामध्ये जे काही घडतं ना ते थोडे विचित्र घडतंय, कारण हे सर्व कुणीतरी विचार करून घडवून आणतंय असं मला वाटतंय. असंही विद्या आणि कावेरी जे आहेत त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. तेव्हा कावेरी जी आहे ती आता विद्याकडे बघत असते. त्यावेळेस इकडे कावेरी लगेच बोलते की मला पण तिच्या वागण्याचा प्रश्न पडलाय. कावेरी बोलते की मला तर ती अमृता खूप डेंजर दिसते, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि तिच्यावर लक्षच ठेवायला हवं असं पण इकडे ही अमृता आणि कावेरी दोघी एकमेकींशी बोलत असतात. अमृता जी आहे ती इकडे चिकूला खेळवत असते आणि विद्यावहिनी आणि कावेरी तिला गुपचूप बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही अमृता ह्या चिकूला बोलते की अरे हे काय आहे. अमृता ही चिकूला बोलते की तुझे खोटे लाड करून मला खूप कंटाळा आलाय, अरे माझा एक ड्रेस ओला केला, आता दुसरा ड्रेस ओला केला असं पण ही अमृता त्या चिकूला बोलते आणि लगेच तिथून निघून जाते. तेव्हा विद्यावहिनी आणि कावेरी पटकन चिकूजवळ येतात आणि लगेच बोलतात की बघितलं का झिपरी कशी आहे, फक्त चांगलं वागायची ॲक्टिंग करते, माझ्यासमोर कशी ॲक्टिंग करत होती, अहो लहान मुले शू करतात कशी बोलत होती, आणि बघ मोठी शाणी आत्ता लेकराला कशी बोलत होती, ते दाखवायचे दात वेगळे आणि समोरचे दात वेगळे असं पण ही विद्या आता कावेरीला बोलत असते. तर दुसरीकडे आता ही सुलक्षणा जेव्हा आता ह्या कावेरीला बोलावून घेत असते तेव्हा मात्र इकडे ही कावेरी जी आहे ती एक फूल तोडण्यासाठी बाहेर जाते, तेव्हा तिथे यश येतो. नेमकं कावेरीचा हात काही पुरत नसतो, तेव्हा आता यश तिथे कावेरीला येतो आणि उचलून घेतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.